नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण श्रवण करणार आहोत माघ मास महात्म्य अध्याय पाचवा. आत्तापर्यंत आपण माघ मासाचे महात्म्य चार अध्यायातून अनुभवत आलो. आपण पाहिले स्नानाचे गूढ, पाप, प्रारब्ध आणि क्षमा, भक्ती, नामस्मरण आणि कर्माचे संतुलन. आज आपण अध्याय पाचमध्ये प्रवेश करतो. हा अध्याय बाहेरचा नाही, हा अध्याय आतलं बदलायला शिकवतो. या अध्यायात व्रत म्हणजे उपवास नाही तर वृत्ती, उपवास म्हणजे पोट रिकामे करणे नाही तर अहंकार हलका करणे, आणि माघ मासात संयम का इतका महत्त्वाचा आहे. हा अध्याय ऐकताना फक्त कान उघडे ठेवा असे नाही, मन थोडेसे मोकळे ठेवा. श्रोते हो, अनेक भक्त विचारतात, देवाला उपवासाने काय मिळतं? भुकेने देव प्रसन्न होतो का? गरिबाने उपवास कसा करायचा? आणि म्हणूनच आजची कथा फार साधी आहे, पण अर्थ फार खोल आहे. एका नदीच्या काठी एक छोटेसे गाव होते, संयमपूर. हे गाव मोठं नव्हतं, श्रीमंतही नव्हतं, पण या गावात एक गोष्ट विलक्षण होती. इथे लोक उपवास करायचे, पण उपाशी राहून चिडचिड करायचे नाहीत. या गावात एक गृहस्थ राहत होता. नाव होते नामदेव. नामदेव ना साधू होता ना संन्यासी. तो होता शेतकरी, दोन मुलांचा बाप. पण माघ मास आला की त्याच्या आयुष्यात एक बदल घडायचा. नामदेव माघ मासात दर सोमवारी उपवास करायचा. श्रोते हो, तो उपवास म्हणजे फक्त अन्न न खाणे नव्हतं. त्या दिवशी तो कुणावर राग करायचा नाही, कठोर शब्द बोलायचा नाही, खोटं मोजमाप करायचे नाही, कुणालाही दुखवायचे नाही. त्याची पत्नी विचारायची, आज इतके शांत का आहात? नामदेव हसून म्हणायचा, आज मी देवासाठी नाही, स्वतःसाठी उपवास करतोय. याचवेळी वैकुंठात नारद मुनी प्रश्न विचारतात, भगवंत, लोक माघ मासात उपवास करतात, पण अनेक वेळा चिडचिड, अहंकार वाढतो. मग असा उपवास कशासाठी? भगवान विष्णू गंभीर होतात आणि म्हणतात, नारदा, ज्या उपवासाने अहंकार वाढतो तो माझ्यापर्यंत पोचतच नाही. उपवास म्हणजे पोट रिकामे करणे नाही, तर मी थोडा कमी करणे. विष्णू पुढे सांगतात, अन्न थांबवलं पण वाईट सवयी चालू ठेवल्या तर तो उपवास नाही. एका दिवसाचे अन्न थांबवून आयुष्यभराचा राग चालू ठेवणे ही भक्ती नाही.
म्हणूनच माघ मासात व्रताबरोबर वृत्ती बदलणे महत्त्वाचे आहे. त्यात संयमपूर गावात एक दुसरा माणूस होता. त्याचे नाव होते भैरू. तो उपवास करायचा, पण उपवासाच्या दिवशी सगळ्यांवर चिडायचा, घरात भांडणे करायचा. म्हणायचा, मी उपाशी आहे, मला त्रास देऊ नका. एके दिवशी तो देवळात गेला. देवापुढे म्हणाला, देवा, मी इतके उपवास करतो, तरीही माझे आयुष्य का बदलत नाही? तेवढ्यात त्याच्या मनातच एक उत्तर उमटले, तू अन्न सोडलंस, पण अहंकार धरून ठेवला आहेस. भैरू हादरला. त्या दिवसापासून त्याने उपवास कमी केले, पण संयम वाढवला. माघ मासात काय सोडायचं? श्रोते हो, माघ मास आपल्याला विचारतो, फक्त अन्न सोडणार का, की राग, मत्सर, लोभही सोडणार? भगवान विष्णू म्हणतात, जो माघ मासात एक वाईट सवय सोडतो तो माझ्या खूप जवळ येतो. श्रोते हो, आत्तापर्यंत हा अध्याय आपण श्रवण केला, त्याचा बोध हाच की उपवास म्हणजे शिक्षेचा दिवस नाही, व्रत म्हणजे प्रदर्शन नाही, माघ मास म्हणजे शरीराला त्रास देणे नाही, माघ मास म्हणजे मनाला शिस्त लावणे. थोडं कमी खाणं चालेल, पण थोडं कमी रागावणे अधिक महत्त्वाचे, थोडं कमी बोलणे आणि थोडे अधिक आठवणीत देव ठेवणे. मित्रांनो, आत्तापर्यंत श्रवण केलेला अध्याय जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. मित्रांनो, या अध्यायाच्या पुढच्या भागात आपण बघणार आहोत गरिबांसाठी व्रत कसे असते, उपवास न करता माघ मास कसा साधावा, संयम म्हणजे नेमके काय. श्रोते हो, आत्तापर्यंत आपण समजून घेतले व्रत म्हणजे उपवास नव्हे तर वृत्ती. ज्यांना उपवास जमत नाही, ज्यांच्याकडे दानासाठी संपत्ती नाही, ज्यांचे आयुष्य आधीच संघर्षाचे आहे आणि तरीही माघ मास त्यांच्यासाठी बंद नाही. श्रोते हो, अनेक जण मनात म्हणतात, माझी तब्येत साथ देत नाही, मी रोज कामावर जातो, घर चालवणे अवघड आहे, आणि म्हणून ते म्हणतात माघ मास मोठ्या लोकांसाठी आहे. पण आजची कथा हा गैरसमज तोडण्यासाठी आहे. एका छोट्याशा खेड्यात लक्ष्मण काका राहत होते. वय वाढलेलं, हातात काठी, पोटाची सोय अवघड. माघ मास आला. गावात घोषणा झाली, जो उपवास करेल त्याला पुण्य लाभेल. लक्ष्मण काका खाली मान घालून उभे राहिले. ते म्हणाले, माझे पोट आधीच उपाशी आहे, देवाला ते दाखवायची गरज नाही. एके सकाळी लक्ष्मण काका नदीकाठी बसले. स्नान करण्याइतकी ताकद नव्हती. ते फक्त पाण्यात हात बुडवून म्हणाले, देवा, आज मी काही देऊ शकत नाही, पण तुझी आठवण ठेवतोय. त्या क्षणी त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले. हे पाहून नारद मुनी विचारतात, भगवंत, हा माणूस ना उपवास करत ना दान देतो, मग याचे काय? भगवान विष्णू हसतात आणि म्हणतात, नारदा, याने एक गोष्ट दिली आहे. याने अहंकार दिला आहे. जो काहीच देऊ शकत नाही आणि तरीही मला आठवतो, तो मला फार जवळचा आहे. यावर नारद पुन्हा विचारतात, उपवास न करता साधना कशी? श्रोते हो, विष्णू स्वतः सांगतात, उपवास न जमला तरी चालेल, पण आज कुणावर अन्याय करू नका. आज कुणाशीही कठोर बोलू नका. आज खोटं मोजमाप करू नका. आज कुणाला कमी लेखू नका. हा एक दिवसही जर प्रामाणिक गेला तर तो माघ मासाचा खरा दिवस आहे. श्रोते हो, संयम ठेवायला शिका. संयम म्हणजे फक्त भूक सहन करणे नाही. राग आला तरी थांबणे, दुखावलं तरी माफ करणे, संधी असूनही चुकीपासून दूर राहणे, हे सगळं संयमाचे तप आहे. साधी पण खरी साधना. भगवान विष्णू म्हणतात, माझ्या भक्तांनी माझ्यासाठी उपाशी राहू नये, माझ्यासाठी थोडं चांगलं माणूस व्हावे. श्रोते हो, माघ मास अडथळा नाही, माघ मास मोजमाप नाही, माघ मास प्रदर्शन नाही, तर माघ मास संधी आहे. माघ मास अंतर्मुक्तेची वेळ आहे. माघ मास स्वतःशी प्रामाणिक होण्याचा काळ आहे. श्रोते हो, आत्तापर्यंत आपण श्रवण केलं व्रत म्हणजे वृत्ती, उपवास न करता साधना, गरिबांसाठी माघ मास. आता आपण जे संन्यासी नाहीत, जे हिमालयात नाहीत, जे मंदिरातच दिवस काढत नाहीत, पण तरीही घरात राहून देवाजवळ जायचे स्वप्न पाहतात, म्हणजेच घरात राहून साधना शक्य आहे का? श्रोते हो, हा प्रश्न फार जुना आहे. मूल, संसार, कर्ज, आजार यात भक्ती कशी करायची? रोज भांडणं, जबाबदाऱ्या यात देव कुठे आठवतो?
तर पुढची कथा याच प्रश्नांचे उत्तर आहे. एका मध्यमवर्गीय कुटुंबात सीताबाई राहत होत्या. सकाळपासून संध्याकाळपर्यंत स्वयंपाक, पाणी, मुले, सासू सासरे. कोणी म्हणालं असतं तिचं आयुष्य म्हणजे फक्त काम. पण श्रोते हो, तिच्या घरात एक गोष्ट वेगळी होती. ते घर शांत होतं. सीताबाई पहाटे उठायच्या. मोठ्या पूजा नाही, दीप नाही, धूप नाही. फक्त एक गोष्ट, काम सुरू करण्याआधी हळूच म्हणायच्या, देवा, आजचा दिवस तुझ्यासाठी. भाजी चिरताना देवाचे नाव मनात घ्यायच्या. मुलांवर राग आला तरी एक श्वास थांबवून मनाला सांगायच्या, हा पण माझाच तप आहे. यावर नारद मुनी विचारतात, भगवंत, ही स्त्री ना जप करते, ना व्रत, ना तीर्थयात्रा, तरीही ती इतकी शांत कशी? भगवान विष्णू स्मित करतात आणि म्हणतात, नारदा, ती देवासाठी काम करत नाही, ती कामातच मला ठेवते. जो संसार सोडून मला शोधतो तो मला दूर शोधतो. जो संसारातच करुणा, संयम, प्रामाणिकपणा ठेवतो तो मला घरातच ठेवतो. श्रोते हो, सीताबाई कधी म्हणायच्या, माझं आयुष्य फार साधं आहे. पण विष्णू म्हणतात, साधेपण हीच मोठी साधना आहे. जिथे अपेक्षा कमी तिथे देवाला बसायला जागा असते. एके दिवशी सीताबाईच्या मुलावर खोटा आरोप झाला. तिला फार राग आला, पण तिने अपशब्द न बोलता इतकेच म्हटलं, देवा, मी माझा राग तुझ्या पायाशी ठेवते. त्या रात्री तिला मनात प्रचंड शांती मिळाली. श्रोते हो, भक्ती म्हणजे संसारातून पळणे नाही. भक्ती म्हणजे संसारात शुद्ध राहणे. घरात राहून देव दूर जात नाही. अहंकार घेऊन देवळात गेलं तरी देव जवळ येत नाही. स्वयंपाकघरही मंदिर होऊ शकतं, कामही पूजा होऊ शकतं आणि संयम हीच सर्वात मोठी आरती आहे. श्रोते हो, आत्तापर्यंत श्रवण केलेला अध्याय पाच जर तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ मित्रपरिवारांबरोबर शेअर करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. श्रोते हो, आता आपण माघ मासाच्या अंतिम भागात आलो आहे. माघ मासातील संपूर्ण साधना, माघ मासात काय करावे आणि काय टाळावे, माघ मास संपल्यानंतर काय उरायला हवं, हेच आता आपण बघणार आहोत. व्रत, उपवास, संयम, गृहस्थ साधना यांच्याबद्दल याआधी आपण ऐकले. आता प्रश्न आहे, माघ मासात नेमके काय करायचे आणि माघ मास संपल्यावर काय उरायला हवे? नारद मुनी विचारतात, भगवंत, माघ मासात अनेक नियम सांगितले जातात, माणूस गोंधळतो. कृपया एकच मार्ग सांगा जो सर्वांना जमेल. भगवान विष्णू गंभीरपणे म्हणतात, नारदा, माघ मासासाठी वेगळी माणसं नको. माघ मासाने माणसात फरक पडावा एवढेच मला हवे आहे. विष्णू पुढे सांगतात, सकाळी उठून थोडेसे शुद्ध पाणी अंगावर घ्या, जसं जमेल तसं. दिवसातून एकदा तरी माझे नाम पूर्ण मनाने घ्या. आज कोणाचं मन दुखावणार नाही हा छोटासा संकल्प ठेवा आणि दिवसात एक चांगलं काम नक्की करा. लहान असो वा मोठं, पण एक चांगलं काम नक्की करा. तसेच माघ मासात अहंकार टाळा. दुसऱ्याची साधना मोजू नका. मी जास्त केलं, तू कमी केलंस ही भावना सोडा. माघ मास स्पर्धा नाही, तो आत्मशुद्धीचा काळ आहे. या संदर्भातील कथा अशी की एक छोटा दिवा होता. वादळ आलं. लोक म्हणाले हा दिवा विझेल, पण तो विझला नाही. का? कारण तो वादळाशी भांडत नव्हता. तो शांतपणे जळत राहिला. विष्णू म्हणतात, माघ मासानंतर तुमचे आयुष्य असा दिवा व्हावा. अडचणी असतील, वादळ असेल, पण आतलं तेज टिकून राहावं. माघ मास कॅलेंडरवर संपतो, पण जर खरंच साधना झाली असेल तर काही गोष्टी उरतात. थोडा संयम, थोडी करुणा, थोडी शांतता आणि देवाशी नवे नाते. श्रोते हो, माघ मास म्हणजे नियमांची यादी नाही. माघ मास म्हणजे भीती नाही. माघ मास म्हणजे प्रदर्शन नाही. माघ मास म्हणजे संधी, बदलाची सुरुवात आणि स्वतःकडे परत येणे. याच भावनेत माघ मास महात्म्य अध्याय पाच पूर्ण होतो. श्री गुरुदेव दत्त. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.